नमस्कार, मी Vijaya Waman. Manoj Jarange Patil बॅकफुटला गेले होते, मान्य करा किंवा नका करू. मनोज जरांगे पाटील यांनी सगळं केलं आणि सगळ्या केल्यावरती पाणी फिरलं असं परसेप्शन सरकारकडून सेट केलं गेलं होतं. मनोज जरांगे पाटलांची SIT चौकशी लागली त्या क्षणी सगळं संपलं असंही वाटलं होतं. मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन मागं घेणं, पोलिसांनी अंतरवाली सराटीला जाऊन मंडप काढण्याचा प्रयत्न करणं, या सगळ्या घडामोडी घडत असताना मराठा आरक्षणाचा आता अस्त झालाय असं चित्र पूर्णपणे सेट झालं होतं. आणि मध्येच एक बातमी आली की बीडमधून 3400 मराठा उमेदवार लोकसभेच्या रिंगणात असणारे आणि तिथून पुढे मनोज जरांगे पाटलांचा मास्टर स्ट्रोक बसला आणि पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हायलाइट झाले. प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून किमान 1000 उमेदवार लोकसभेच्या रिंगणात असणारे, EVM बंद, बॅलेट पेपरवर निवडणूक आणि ना सत्ताधारी ना विरोधक कुणाचंच नाही. ह्या निवडणुकांमध्ये नेमकं काय होईल याचं गणितच बसणार नाही. त्यामुळे हे डोकं पवारांचं की हे डोकं मनोज जरांगे पाटलांचं हा प्रश्न. पण जे आहे ते आहे. मनोज जरांगे पाटील तो खेल गये अशा चर्चा आता सुरू झाल्यात. नेमकं घडलंय काय? सध्या मनोज जरांगे पाटील यांचा विषय जास्त ट्रेंडिंग मध्ये आला. त्याला कारणही तसंच आहे. प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून 1000 उमेदवार म्हणजे एका गावातून किमान 4 ते 5 जण जे आहेत ते मैदानात असणार आहेत. याच्या आधी सुद्धा असं घडलंय, पण महाराष्ट्रात घडलेलं नव्हतं. त्यामुळे आताच हे का घडतंय आणि याचे काय अर्थ लागू शकतात? राज्यात लोकसभा निवडणुकीचे वारे जे आहेत ते वेगानं वाहू लागले. अशा सर्वच पक्ष आता लोकसभेसाठी जागा वाटपाचा तिढा सोडवण्याच्या मध्ये आता व्यस्त झालेत. आता मराठा नेते मनोज जरांगे पाटील हे देखील लोकसभा निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चा जोर धरू लागल्यात. मनोज जरांगे पाटील हे बीड, जालना किंवा मग नांदेड या तीनपैकी एका कोणत्याही लोकसभा मतदारसंघातून मैदानात येतील आणि निवडणूक लढवतील आणि कदाचित जिंकून सुद्धा येतील. या सर्व चर्चा होत असताना मनोज जरांगे पाटील मात्र या गोष्टीवरती मौन बाळगू नये आणि त्यामुळेच या सगळ्या चर्चांना अधिकच हवा लागत आहे. मनोज जरांगे पाटलांच्या मनात नेमकं काय चाललंय? जरांगे पाटील खरोखर निवडणूक लढवतील का? ते कुठल्या पक्षात प्रवेश करतील की अपक्ष म्हणून निवडणूक लढवतील की स्वतःचा पक्ष स्थापन करतील? अशा वेगवेगळ्या चर्चा, वेगवेगळ्या शक्यता ज्या आहेत त्या वर्तविण्यात येत आहेत आणि यावरच आधारित आज आपण विश्लेषण करणार आहोत. या राज्यामध्ये मराठा आरक्षणावरून जितके आंदोलनं झाली आहेत ना, त्यातलं सगळ्या ट्रेंडिंगचं आंदोलन आत्ताचं ठरलं. मराठा आरक्षणावरून रान पेटवणारे मनोज जरांगे पाटील सरकारवर नाराज आहेत. सगळे सोयरे आणि कुणबीच्या कोट्यातून मराठा आरक्षण देण्यात यावं या दोन्ही महत्त्वाच्या मागण्या सरकारनं धुडकावून लावत मराठ्यांना स्वतंत्र 10% आरक्षण जे आहे ते लागू केलंय. शिवाय अंतरवाली सराटीमधील जे राडा झाला त्या राड्याबाबत सुद्धा जरांगे यांचीच SIT चौकशी लावली. म्हणजे चोर तर चोर आणि वर शिरदोर अशी भूमिका निर्माण झालेली होती. सरकारची आक्रमक भूमिका पाहून जरांगेंनीही एक पाऊल मागं येत आपलं आंदोलन थांबवलं आणि तिथंच वाटलं जरांगे हा माणूस संपला.
समाज बांधवांच्या भेटीगाठी घ्यायला मनोज जरांगे पाटलांनी त्यानंतर सेकंड पार्टमध्ये सुरू केल्या. या सर्व घडामोडी पाहता जरांगे बॅकफुटवर तर सरकार सध्या फ्रंट फुटवर आली. यामुळे आता नुसतं आंदोलन करून भागणार नाही, तर थेट निवडणुकीच्या मैदानात येऊनच सरकारला उत्तर द्यावं लागेल असा मतप्रवाह जरांगे पाटील यांच्या काही खास लोकांचा आहे. जरांगे पाटलांनी लोकसभा नाही तर विधानसभेच्या निवडणुकीत आपले उमेदवार उभे करावे, स्वतःचा पक्ष काढावा अशी आग्रही मागणी आता त्यांच्याकडे केली जात आहे. जरांगे पाटील यांच्या म्हणण्यानुसार आरक्षणाचा मुद्दा हा राज्य सरकारच्या अखत्यारीत होता, त्याचा दिल्लीशी काही संबंध नाही. त्यामुळे जे काय करायचंय ते राज्यापुरतं मर्यादित आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुका लढवण्याचा प्रश्नच नाही. परंतु विधानसभा निवडणुकीबाबत जरांगे पाटील जे आहेत ते आपलं मन बनवू शकतात असं त्यांच्या बैठकीतले लोक माहिती देतात. आता पुढचा प्रश्न, विधानसभा निवडणुका लढवून जास्तीत जास्त वोट शेअर मिळवून आपला पक्ष इस्टॅब्लिश करायचं धोरण जे आहे ते जरांगे पाटलांनी आखलंय आणि त्यामुळेच जरांगे पाटलांचा हा मास्टर स्ट्रोक सरकारवर भारी पडू शकतो. त्यामुळे जरांगे पाटील मराठवाड्यातील अगदी छोट्यातल्या छोट्या कार्यक्रमांना हजेरी लावतात. अगदी एखाद्याचा भंडारा, एखाद्याचं जागरण गोंधळ किंवा एखाद्याचं लग्न समारंभ, इथे सुद्धा मनोज जरांगे पाटील भेटी देत आहेत. दुसरीकडे प्रकाश आंबेडकर यांच्यासारखी लोक जरांगे पाटलांना निवडणूक लढवण्याबाबत पाठिंबा देत असल्यानं ती ताकद देखील आता जरांगे पाटलांना मिळणार आहे. मराठवाड्यातील मराठा समाज जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभा असल्यानं मराठवाड्यातील सर्व पक्षातील मराठा नेत्यांचे धाबे जे ते दणाणलेत. रावसाहेब दानवे, अशोक चव्हाण यांना लोकसभेत पाडण्यासाठी मराठा समाजाकडून आता वेगळीच खेळी केली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून मराठा समाजानं नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत 250 पेक्षा अधिक उमेदवार उतरविण्याचा निर्णय घेतला. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसमधून आता भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर चव्हाण यांच्या प्रभाव क्षेत्रातूनच आरक्षणाच्या लढ्याला नवं वळण मिळताना दिसत आहे. अर्धापूर या तालुक्यातील पिंपळगाव ग्रामपंचायतीने गावातल्या 10 मराठा युवकांना लोकसभा निवडणुकीमध्ये उतरवण्याचा ठराव मंजूर केलाय. त्यानंतर अर्धापूर तालुक्यातून 250 मराठा युवकांना निवडणुकीत उभे करण्याचे ठरले आणि अशा प्रकारे राजकीय कृतीतून राज्य सरकार विरुद्धचा असंतोष व्यक्त केला जाणार आहे. त्यामुळे याचं लोण संपूर्ण राज्यात पसरलं तरी सुद्धा शिंदे सरकारला मराठा समाजाचा हा रोष अत्यंत महागात पडणार आहे. मराठा नेत्यांना धडा शिकवण्यासाठी मराठा समाजाकडून अशा प्रकारचा गनिमी कावा संपूर्ण राज्यभरात वापरला जाण्याची भीती सुद्धा आता शिंदे सरकार पुढे निर्माण झाली आहे. या सर्व घडामोडी घडत असताना याला लागूनच एक महत्त्वाची घटना जी आहे ती संभाजीनगर म्हणजेच मराठवाड्याच्या मुख्यालयामध्ये घडली आहे.
तिथे काय घडलंय आणि त्यामुळे जरांगे पाटलांना कसा फटका बसू शकतो यावर आधारित हा विषय. या घटनेमुळे मराठा समाजात फूट पडण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्याचं झालंय असं की आपला अभ्यासू वृत्तीसाठी ओळखले जाणारे मराठे नेते विनोद पाटील हे संभाजीनगरमधून लोकसभा लढवण्याच्या तयारीत आहे आणि तेही शिंदे गटाकडून. मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक असलेले विनोद पाटील यांनी न्यायालयात मराठा आरक्षणाची बाजू भक्कमपणे लढवली. त्यांना एकनाथ शिंदेकडून उमेदवारी दिली जाण्याची सुद्धा शक्यता वर्तविण्यात येते. त्यामुळे त्यांना शिंदेकडून उमेदवारी मिळाल्यास मराठा समाजाच्या आंदोलनाचे दोन ध्रुव निर्माण होण्याची देखील शक्यता आहे. आणि दुसरीकडे विनोद पाटलांद्वारे जरांगे पाटलांना चेकमेट देण्याचा डाव सुद्धा शिंदे गट आखू शकतो. विनोद पाटील हे देखील मराठवाड्याचे महत्वाचे मराठा नेते असल्यानं जरांगे पाटलांची धार कमी करण्यासाठी शिंदे सरकार विनोद पाटलांचा वापर नक्की करणार असं सुद्धा म्हटलं जातंय. त्यामुळे या सगळ्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर जरांगे पाटील समाजात जाऊन मराठ्यांचं म्हणणं जाणून घेऊन पुढील दिशा जी आहे ते ठरवताना दिसतात. मनोज जरांगे पाटलांविरुद्ध विनोद पाटील असं चित्र निर्माण झाल्यास मराठ्यांमध्ये झालेली मतविभागणी नेमकी कोणाच्या पथ्यावर पडणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत काय, मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून 250 ते 1000 असे उमेदवार जर मराठ्यांनी जर लोकसभेच्या मैदानात उतरवले, ईव्हीएम मशीनवरती मतदान होणार नाही तर बॅलेट पेपरवरती निवडणूक लढवली जाणार आणि त्यामुळे यामध्ये शरद पवारांची तुतारी असो, ठाकरेंची मशाल असो, शिंदेंची धनुष्यबाण असो, अजित पवारांचं घड्याळ असो किंवा मग भाजपाचं कमळ असो, सगळ्यांचेच पक्ष जे आहेत ते धोक्यात येताना दिसत आहेत, चिन्ह धोक्यात येताना दिसतात. त्यामुळे एवढं लांबचं डोकं जरांगे लावतील असं वाटलं नव्हतं आणि हा मास्टर स्ट्रोक जो आहे तो जरांगे पाटील यांनी जर एकदम फिटमध्ये बसवला तर हे डोकं नेमकं पवारांचं की जरांगे पाटलांचं हे वेळेअंती समजेल. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.